हॅलो, तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आजच्या थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल, आज आपण बनवतोय पालकची गरगटा भाजी, जी की बनवायला इझी आहे. चला बनवूया. तर त्यासाठी मी एक जोडी पालक घेतलेला आहे. आता पालक निवडल्यानंतर ह्याला आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, कारण बऱ्याच वेळा आपण पालेभाज्या आणतो पण त्याला खूप जास्त माती असते, त्यामुळे 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने आपल्याला ही पालक चांगली धुवून घ्यायची आहे. एक 2 ते 3 वेळा पालक चांगली स्वच्छ धुवून घेतली की हिला पाण्यामधून काढून घ्यायचं आहे आणि सुरीने एकदम जाड जाड कट करून घ्यायचं आहे, कारण ही भाजी आपण कुकरलाच लावणार आहे, त्यामुळे मोठं मोठं कट करून घेतलं तरीसुद्धा आपल्याला काहीच फरक पडणार नाही. म्हणून मी सगळी भाजी याच पद्धतीने मोठी मोठी अशी कट करून घेतली. एका बाउलमध्ये ही भाजी काढून घेऊया. तर इकडे मी अर्धी वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी चण्याची डाळ घेतली. आता कुकरमध्ये ही भाजी काढून घेऊया, कारण आपण कुकरलाच लावणार आहे, त्यामुळे सगळी भाजी मी कुकरमध्ये काढून घेतली. तर एकाच वाटीमध्ये मी शेंगदाणे आणि चणा डाळ मिक्स केलेली आहे, त्यामध्ये थोडं पाणी घातलेलं आहे, भाजीमध्ये अजिबात पाणी घातलेलं नाही आहे. आता यावरती झाकण लावायचं आहे आणि मीडियम फ्लेमवरती कुकरच्या आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्यात. तर तुम्ही तुमच्या कुकरप्रमाणे शिट्ट्या करून घ्या. तर आता कुकर आपला पूर्णपणे थंड झालेला आहे. थंड झाल्यानंतरच उघडून बघायचं आहे. तर बघू शकता भाजी चांगली शिजलेली आहे. आता भाजीला आपण अजिबात पाणी घातलं नव्हतं, पण भाजीला स्वतःचं पाणी सुटलं आहे आणि त्याचबरोबर आपले शेंगदाणे आणि डाळसुद्धा चांगली शिजली आहे. तर ही भाजी आपल्याला आता काढून घ्यायची आहे. हे जे पाणी आहे ते अजिबात फेकून देऊ नका, हेच पाणी आपण भाजीसाठी वापरणार आहे, त्यामुळे ते पाणी तसंच साईडला ठेवा आणि भाजी एका प्लेटमध्ये काढून घ्या. तर इथे डाळ पण तुम्ही बघू शकता, डाळ पण चांगली शिजलेली आहे. आता भाजीच्या वाटणासाठी ना मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतल्यात. पहिल्या याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे, कारण नंतर मग मिरची वाटली जात नाही. मिरची वाटली की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं, 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि 2 चमचे खोबरं घ्यायचं आहे आणि मग लास्टला यामध्ये 3 चमचे शेंगदाण्याचा कूट ॲड करायचा आहे. तर मी इथे छोटा चमचा आहे तेवढे 3 चमचे शेंगदाण्याचा कूट ॲड केला आहे. तुम्हाला हवे तेवढं तुम्ही कूट ॲड करू शकता, तुमची चॉईस आहे. तर त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आहे, कारण ते एकदम बारीक वाटलं जावं म्हणून. आता एकदम बारीक ह्याला वाटून घेऊया, म्हणजे आपलं भाजीसाठीचं वाटण रेडी होईल. तर इथे मी ह्याला बारीक वाटून घेतलं आहे, तर आपलं भाजीचं वाटण रेडी आहे. आता यामध्येच आपल्याला भाजीसुद्धा बारीक वाटून घ्यायची आहे. तर भाजीसाठी एका पॅनमध्ये 1 चमचा तेल घेतलं आहे. तेल गरम झालं की जिरं घालायचं. जिरं चांगलं फुललं की थोडंसं हिंग, थोडीशी हळद घालायची आणि मग लगेच यामध्ये वाटण घालायचं आहे. तर वाटण आपल्याला थोडंसं 1-2 मिनिटभर परतून घ्यायचं आहे. तर हे जास्त तेल सुटेपर्यंत परतायची गरज नाही आहे. तर 2 मिनटं चांगलं परतलं की यामध्ये लगेच शेंगदाणे आणि चणाडाळ घालायचे. तर हे सुद्धा या वाटणामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायची आणि मग नंतर वाटून घेतलेली पालक घालायची. तर पालकसुद्धा या वाटणामध्ये मिक्स करून घेऊया. तर ही भाजी एकदम झटपट होणारी आहे, काहीच कठीण नाही आहे. मिक्स करून घेतलं की यामध्ये चवीनुसार मीठ आणि जे आपण पाणी साईडला काढून ठेवलं होतं ते पाणीसुद्धा घालायचं आहे. आणि आता भाजीला एकदम चांगली खळखळून 2 मिनटं उकळी आणून द्यायची आहे.
एक 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता भाजीला चांगली खळखळून उकळी आलेली आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करूया, कारण bhaji जशी थंड होते तशी ती अजून घट्ट होते, एकदम माळत जाते, त्याच्यामुळे गॅसची फ्लेम मी बंद केली. तर या पद्धतीने bhaji तुम्ही नक्की घरी करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा. Thank you.